मित्रांनो, जेसीबीच्या आर्मला लावलेल्या हायड्रोलिक रॉक ब्रेकरला कोणत्याच प्रकारचा विद्युत प्रवाह दिला जात नाही. मग तरी देखील ते फक्त ऑइलच्या प्रेशर टाकून कसे कार्य करते, हे जरा नवल वाटण्यासारखेच आहे ना. हायड्रोलिक सिस्टमचा शोध लागल्यानंतर कित्येक वर्षानंतर या हायड्रोलिक रॉक ब्रेकरचा शोध लावला गेला. रॉक ब्रेकरचे पेटंट हे क्रूप या कंपनीच्या नावे एकोणावीसशे त्रेसष्ट मध्ये करण्यात आले, पण त्यांना ते बनवण्यासाठी जवळजवळ चार वर्ष लागली. त्यांनी एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये पहिला रॉक ब्रेकर बनवला आणि तेव्हापासून ते प्रिन्सिपल आणि मेकॅनिझम एकाच आहे आणि ते कोणते हे पाहू आपण आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी बाबासाहेब लबडे माऊली हायड्रोलिक्स रॉक ब्रेकरच्या वतीने आपले स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण हे पाहत आहोत की हायड्रोलिक रॉक ब्रेकर कसे कार्य करतात. मित्रांनो, त्यापूर्वी आपण हायड्रोलिक्स रॉक ब्रेकरचे वेगवेगळे पार्ट्स कोणते आहेत ते समजून घेऊयात. Hydraulic cylinder, piston, drill rod किंवा हॅमर, हायड्रोलिक पंप हे कोणत्याही हायड्रोलिक रॉक ब्रेकरचे प्रमुख भाग असतात. हायड्रोलिक सिलेंडरमध्ये वरच्या भागामध्ये चौदा ते अठरा बारचा प्रेशर असणारा नायट्रोजन गॅस असतो. हा प्रेशर पिस्टनवर घाव घालण्यासाठी महत्वाचे कार्य करतो. जेव्हा ऑइल हायड्रोलिक पंपमध्ये येते तेव्हा ती ऑइल पिस्टनला वरच्या आणि खालच्या दिशेने हलवते. सिलेंडरच्या वरच्या भागात असणारा उच्च दाबाचा नायट्रोजन त्या पिस्टनवर दाब टाकतो आणि पिस्टन ड्रिल रॉड म्हणजेच हॅमरवर जोरात आघात करतो आणि हॅमर दगडावर जोरात आघात करतो. हा आघात एवढा जोराचा होतो की तेव्हा कितीही टणक खडक असू देत त्यामुळे तुटला जातो. हायड्रोलिक रॉक ब्रेकर तेव्हाच कार्य करतो जेव्हा हॅमरचे टोक खडकावर किंवा एखाद्या गोष्टीवर टेकवलेले असेल, कारण त्यानंतर हॅमर पिस्टनशी कनेक्ट होतो. त्यामुळेच रॉक ब्रेकर हवेमध्ये कार्य करत नाही, त्याला खडकावर टेकवावेच लागते. हायड्रोलिक रॉक ब्रेकरचे अनेक प्रकार उपलब्ध आहेत. त्याचे आकार, शक्ती आणि कार्यक्षमता भिन्न असू शकते. ब्रेकरचा प्रकार निवडताना वापरण्याचे उद्दिष्ट आणि आवश्यक शक्ती विचारात घेणे महत्वाचे आहे. हायड्रोलिक रॉक ब्रेकरचे मेकॅनिझम हे खूप संवेदनशील असते, पण त्याला अगदी कठीण आणि चिवट पृष्ठभाग तोडण्यासाठी वापरले जाते. त्यामुळे त्याची केस म्हणजेच बाहेरचा भाग अगदी मजबूत असणे गरजेचे असते.
जर तुम्ही अशाच दणकट आणि मजबूत रॉक ब्रेकरच्या शोधात असाल तर तुम्ही माऊली हायड्रोलिक्स रॉक ब्रेकर खरेदी करू शकता. मित्रांनो, आमची माऊली हायड्रोलिक्स ही छत्रपती संभाजीनगर स्थित हायड्रोलिक रॉक ब्रेकर बनवणारी कंपनी आहे. अतिशय मजबूत आणि प्रत्येक ठिकाणी कणखरपणे साथ देतील अशी सक्षम हायड्रोलिक रॉक ब्रेकर बनवण्यासाठी आमची कंपनी प्रसिद्ध आहे. तेव्हा जर तुम्ही देखील अशाच मजबूत आणि दणकट हायड्रोलिक रॉक ब्रेकरच्या शोधात आहात तर आजच आपल्या माऊली हायड्रोलिक्सला भेट द्या. याशिवाय उपकरणाच्या खरेदीनंतर देखील ग्राहकाला साथ देणारी माऊली हायड्रोलिक्स ही महाराष्ट्रातील एकमेव कंपनी आहे, कारण आम्ही खरेदीपासून पंधरा महिन्यांपर्यंत प्रत्येक खरेदीदाराला देत आहोत फ्री मेंटेनन्स सर्व्हिस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.